मित्रांनो, ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ मी पोस्ट केला होता की आम्ही कुठेतरी बाहेर चाललो आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा एक व्हिडिओ पोस्ट केला होता की आम्ही गेलो होतो हसताय ना हसायलाच पाहिजे ह्या शोमध्ये. पण 5-6 दिवस अगोदर आम्हाला तिथे बोलवलं गेलं आणि आम्हाला बोललं की या तुम्ही, तर आम्ही तिथे गेलो होतो हसताय ना हसायलाच पाहिजे ह्या शोमध्ये. पण काय घडलं काय नाही हे तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये नक्की कळेल. पण त्याआधी आमचा प्रवास कसा झाला हे मी तुम्हाला सांगत आहे. हे पहा, आम्ही इथे गाडीने प्रवास करत आहे. तिथे चाललेलो आम्ही स्टुडिओमध्ये. तो स्टुडिओ आहे मानखुर्द साईडला कुठे. आणि आमचा पहिला दिवस होता. तिकडे आम्ही नाश्ता करायला बसलो. सुजलनी मस्तपैकी जुगाड लावला हात धुवायचा. जिथे बसलाय तिथे हात लागला, <laughs> हात धुतला, म्हणजे तिथे बसलाय तिथे हात धुतला सुजलनी कायदेशीर एकदम. आणि आमचं जेवण वगैरे इथे झालं. आईने लस्सी वगैरे पियाली, प्रतिभासाठी पण लस्सी मागवली. एवढं ऊन होतं बाहेर. पण मित्रांनो एक सीन आहे, हे बघा, इथे बच्चाला थंडा पाहिजे होता, तर बच्चाचा थंडा पण इथे घेतलेला आहे एकदम मस्तपैकी. आणि प्रतिभाला इथे लस्सी दिलेली आहे. पप्पांना विचारलं, पप्पा तुम्हाला थंडा पाहिजे, लस्सी पाहिजे किंवा चहा पाहिजे? तर पप्पांनी काय सांगितलं असेल ते मी तुम्हाला सांगतो. बच्चानी बच्चाचा थंडा पियाला, बच्चानी मस्तपैकी चेहऱ्यावर कटिंग दिली थंडा पिऊन. आणि त्याच्यानंतर सुजल भाईला बोला, सुजल भाई तू पण पी. सुजल भाईनी पण मस्त एक घोट पियाला. पण तुमच्या भावाला किती पण गरमी असू दे, गरमी म्हणजे मस्ती वगैरेची गरमी नाही, किती पण बाहेर गरमी असू दे, पण तुमच्या भावाला चहा हा पाहिजेच. मग किती पण गरमी असो किंवा थंडी असो किंवा पावसाळा असो, चहा हा पाहिजेच, कंपल्सरी आहे. चहा कुठे बाहेर गेल्यावरती नाश्ता वगैरे किंवा जेवल्यानंतर आपल्याला चहा लागतोच. त्याच्यानंतर पप्पांना जेव्हा विचारलं होतं तर पप्पा पण बोलले की मला चहा पाहिजे, थंड वगैरे नको. तर पप्पांची पण हीच सवय आहे की पप्पांना पण चहा पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि चहा पण एकदम कायदेशीर सुर्र करून पप्पांनी कायदेशीर पियालेली आहे. तिथे आम्हाला भेटले आमचे फॅन, म्हणजे आपले फॅमिली मेंबर, भाऊबरोबर मी बोलत होतो, जणू का आपला मित्रच आहे खास. या पद्धतीने आपण तिथे व्यवहार करत होतो त्याच्यावर. व्यवहार म्हणजे आपला बोलचालीचा व्यवहार. तर फायनली आम्ही बच्चाला गाडीमध्ये बसवलं तिथे नाश्ता वगैरे करून. पुढे खूप मजा येणार आहे तुम्हाला, खूप छान असे म्हणजे सेलिब्रिटी बघायला मिळणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. मी तुमच्याशी बोलतोय तोपर्यंत बोलता बोलता नक्कीच तुम्हाला पूर्णपणे सगळे सेलिब्रिटी दिसणार आहे. तर फायनली आम्ही गाडीमध्ये पुन्हा एकदा बसलेलो आहे. इथे पहिला प्रतिभाला पाठची सीट एकदम फुल फुरसतमध्ये, म्हणजे टेन्शन नाही काय नाही. पुढे आई, पप्पा आणि सुजल असतो बसलेला. आणि त्याच्यानंतर तुमचा भाऊ बसतो पुढच्या सीटवरती कडकमध्ये एकदम. पप्पांना बोलतो मी या पुढे, पण पप्पा बोलतात नाही मी पाठीच बरं आहे आपला, कारण ACची हवा यांना सहन नाही होत, यांना विंडो उघडी पाहिजे. पण एवढ्या गरमीमध्ये मी बोललो विंडो वगैरे ओपन नाही ठेवायची, आपला असंच राहायचं. आणि फायनली आम्ही जेव्हा पोहोचलो तिकडे स्टुडिओमध्ये तेव्हा आम्हाला हे सर दिसले, महेश मांजरेकर सर. आणि ह्यांना तर तुम्ही ओळखतच असाल. फुल एकदम खूप छान वाटतं, कारण लाईफमध्ये पहिल्यांदा मी शाहरुख खान सरांनंतर कुठल्या तरी सेलिब्रिटींना इथे भेटतोय, इथे दिसलोय किंवा त्यांना बघितलेलं आहे इथे. आणि इथे आम्ही स्टुडिओमध्ये गेलो आणि खरंच सांगतो मित्रांनो, खूप थोडंसं आम्हाला अर्धा शो बघून घरी जावं लागलं काही कारणास्तव. ह्या मॅडम आहेत, तुळजा मॅडम, हे आम्हाला कॉर्डिनेट करत होते, म्हणजे तेच समजा ना, माझं इंग्लिश थोडंसं वीक आहे, म्हणजे आम्हाला इथे हे करत होते की तुम्ही इथे बसा, तुम्ही हे करा ते करा, असं इथे आमचं चालू होतं. आणि इथे हसताय ना हसायलाच पाहिजे मित्रांनो. हा सेट जो आहे एकदम कायदेशीर, म्हणजे बोलतात ना, म्हणजे आपण छोट्या मोठ्या गोष्टी घरी बनवतो, व्हिडिओ वगैरे रील्स वगैरे, आणि आपण जेव्हा यांना टीव्हीमध्ये बघतो तर इझी वाटतं, पण इथे खूप मेहनत आहे.
3 वाजता आम्ही इथे पोचलेलो आहे आणि इथे सगळा सेटअप चालू होता 3 वाजल्यापासून, त्याच्या अगोदर वाजल्यापासून चालू होता, पण आम्ही 3 वाजता इथे पोचलो. बच्चा जाम मस्ती करत होता, एवढी मस्ती करत होता बच्चा, तर मला असं वाटत होतं की आता इथे माझं मुश्किल आहे थोडं थांबणं, कारण की सारखं सारखं बच्चाला घ्यायला तिथे जावं लागलं होतं. पण आपली फॅमिली आहे म्हणून आपण फॅमिलीला पूर्ण घेऊन गेलेलो, कारण आपले व्हिडिओज फॅमिलीचे असतात. हा शो पण एक फॅमिली सगळे बघू शकतात. तिथे माहेरची साडी आहे, खूप छान असा हा सेट आहे इथे. आणि बच्चाची पण इथे हुलाहुल चालू आहे मित्रांनो. का मी हा शो सोडून साईडला झालो, का मी बाहेर गेलो, तुम्हाला नक्की कळेल. इथे जेवढे पण आपले फॅमिली मेंबर आपल्याला भेटत होते सगळे, खूप छान वाटत होतं ह्यांना पण की आम्ही तिथे आलेलो आहे. आम्हाला पण खूप छान वाटलं की सगळेजण आम्हाला ओळखतात, ह्या मॅडमचे परिचय करून देतात त्यांच्या मैत्रिणीबरोबर की हे यूट्यूबवर आहे, इंस्टावर आहे, यांचे फॅमिली ड्रामा व्हिडिओ सगळे चालू असतात. खूप सारे माणसं आहे बघा. हे पण भाऊ यूट्यूबरच आहे, ह्यांचे पण खूप छान असे व्ह्यू सबस्क्रायबर आहेत यूट्यूबवरती. आणि आम्ही 3-4 यूट्यूबर अशा आलेलो होतो इथे, आम्हाला बोलवलं गेलं होतं फॅमिली जे आहेत त्यांना, म्हणजे हा शो फॅमिलीचा असल्या कारणाने फॅमिली मेंबर्स यांना पाहिजे होते. आणि इथे आम्ही बसलेलो आहे. तर इथे बसल्याच्या नंतर पप्पा बघा, इथे पप्पा भाऊ कदम सर आहेत, त्यांच्या मागे मागे पळत पळत गेले, पण पप्पांचं काही तिकडे भेटणं झालं नाही. बघा पप्पा बघा, हे बघा पप्पा बघा, हे बघा चालले ते बघा, ते बघा गेले तिकडे पप्पा. आणि ॲक्च्युली आणि हे बघा, हे पण सर इथे उभे होते, यांना ओळखलं असेल की हास्य जत्रामधले सर आहेत तिथे. पण पप्पांचं काही भेटणं झालं नाही, पप्पा नाराज होते. पप्पा बोलतात काय हे लोक एक पीक नाही काढू शकत. पप्पांना मी समजावलं, मी पप्पा तिकडे त्यांचा लाईव्ह शो असतो आणि यांना खूप घाई असते. हे बघा, हे सरांना तुम्ही बघितलेच असेल, आपला हा मूवी आला होता रणबीर कपूरचा, त्याच्यामध्ये सर होते, खूप धुम्मा मचवला त्यांनी. आणि इथे आम्हाला बसवलं गेलं, प्रतिभाला, मला, पप्पांना, आईला, सगळ्यांना. इथे आमचे 3 सीट पाठी होते आणि पप्पांचे सुजलचे पुढे होते. आणि पण इथे जेव्हा <clears throat> इथे सगळ्या बाजूला, पण मित्रांनो इथे आमचा खोळंबा उडालेला होता, कारण की 3 वाजता बोलवलं गेलं आणि 8 वाजता प्रोग्राम चालू झाला, त्यामुळे बच्चा रडत होता. इथे खूप मोठे मोठे सेलिब्रिटी आले होते, सेलिब्रिटीज. आणि इथे जो महेश मांजरेकर सर यांचा जुना फर्निचरसुद्धा रिलीज झालेला आहे आणि त्याबद्दल इथे सांगायला आले होते. त्यांच्याशी आम्हाला खूप बोलायचं होतं, जे आम्हाला कॉर्डिनेट करत होती ती मॅडम, ते बोलले होते आम्हाला की महेश मांजरेकर सरांबरोबर तुम्हाला एक छोटंसं म्हणजे डान्स वगैरे करायचा, कारण त्यांच्या मूवीचा काहीतरी सीन असेल तो कदाचित. आणि इथे जेवढं पण जुनं फर्निचरमध्ये काम केलेलं आहे तेवढे सगळे ॲक्टर्स इथे आलेले. खूप छान वाटलं त्यांना समोरासमोर बघून, कारण की आपण कधी ॲक्टर्स लोकांना समोरासमोर अजूनपर्यंत बघितलं नव्हतं. तर मी thanks बोलेल निलेश साबळे सर जे आहेत, डॉक्टर निलेश साबळे सर, ह्यांना thanks बोलेल मनापासून, कारण की त्यांनी एक संधी दिली आम्हाला की इथे येण्याची. आणि ते खूप छान महेश मांजरेकर सर बघा खूप हात वगैरे दाखवतात एकदम मस्त. आणि हे ह्यांचं जेव्हा ह्यांच्या लाईफबद्दल सांगत होते ह्यांच्या आईवडिलांविषयी, कारण की मूवी पण तसंच आहे, तुम्ही मला वाटतं बघून आलं पाहिजे हा मूवी. आम्ही पण जाणार आहोत लवकरच. आणि हे जेव्हा एकदम सिरियस होऊन इथे सांगत होते तेव्हा बच्च्याची जाम आरडाओरड होते. शेवटी निलेश साबळे सर जे आहेत ते बोलले की बाळाला घेऊन प्लीज थोडंसं बाहेर एंटरटेन करा, कारण की इथे खूप प्रॉब्लेम होतो. तर मित्रांनो बच्च्याला कोण कधी आई घेऊन जाते, कधी प्रतिभा घेऊन जाते, कधी पप्पा घेऊन जात होते. तर ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटलं की अरे आई वडीलच जर इथे नाही आहेत हा शो बघायला, सारखे बाहेर येत जात आहेत, तर काय मतलब नाही माझा इथे एकट्याला बसून. तर मित्रांनो, मी फायनल डिसिजन घेतला, मी बोललो मी जातो घरी. तर हा ब्रेक झाला आणि मी जे कॉर्डिनेट करत होते मॅडम त्यांना सांगून मी घरी गेलो. आणि मित्रांनो, जेव्हा डॉक्टर निलेश साबळे सरांना कळलं शेवटला की हे शो सोडून घरी गेलेत, तेव्हा निलेश साबळे सरांनी पुन्हा एकदा कॉल केला आणि बोलले की सर तुम्ही या एकदा, आईंना घेऊन या, कारण आईंना स्टेजवर बघायला आम्हाला आवडेल. आणि मला खूप बरं वाटलं आणि आम्ही
हसताय ना, हसायलाच पाहिजे. हसताय ना.